नमस्कार. मार्केटचे ट्रेंड्स असतात, मार्केट वर जातं, खाली येतं, कधी कधी साईडवेज असतं, म्हणजे रेंज बाउंड असतं. तर या जे जे मार्केटचे ट्रेंड्स आहेत ते आपल्याला काही अंशी समजू शकतात. त्यासाठी काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते मी तुम्हाला आज शेअर करणार आहे. व्हिडिओ तुम्हाला खूप आवडेल, I hope. So good candle and bad candle हा फॅक्टर अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण स्क्रीन बघूयात म्हणजे तुम्हाला थोडं लक्षात येऊन जाईल. आता तुम्ही हे बघताय, nifty चा हा intraday चार्ट आहे. ठीक आहे, आपल्या WealthBoost magic automatic already buy दिलेलाच होता आधी, but it's call good candle, भरलेली हेल्दी चांगली कॅन्डल. ही जी कॅन्डल आहे किती छान कॅन्डल आहे, बघितले ना, म्हणजे बॉडी तिची दिसत नाही आहे, आपण जे शॅडो म्हणतो दिसत नाही आहे. ही गुड कॅन्डल आहे, मार्केट वर गेलेली आहे. ठीक आहे, आपण तुम्ही इथं बघू शकता. आता इथं बघा, इथं एवढे काही गुड कॅन्डल नाही आहेत बघा, जास्त गुड कॅन्डल नाही, त्यामुळे मोमेंटम तिथं जागेवर आहे. तुम्ही इथं, मी जरा छोटं करतो आणि चार्ट लाईनअप करतो. आता बघा, हे इथं बघा, ही गुड कॅन्डल, ही छान कॅन्डल भरलेली आहे, मार्केट वर गेलेलं आहे. ठीक आहे, हे बघा गुड कॅन्डल. आता इथं बघा तुम्ही, इथं गुड कॅन्डल कुठेही दिसत नाही आहे तुम्हाला, अशी व्यवस्थित छान हेल्दी नाही दिसत आहे, त्यामुळे मार्केट तसं आहे. ठीक आहे, आता बघा इथं ही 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 ब्ल्यू कॅन्डल आली इथं, बट त्यानंतर रेड कॅन्डल मस्त भरलेली, छान भरलेली, त्यानंतर मार्केट खाली आलेले आहे. तुम्ही इथं बघू शकता गुड कॅन्डल आहे, खाली येऊन थोडासा हा टॉप दिलेला आहे. अपवाद कधीतरी असं होऊ शकतं की गुड कॅन्डल आल्यानंतर मग मार्केट कोलॅप्स झालं किंवा उलटं झालं, होऊ शकतं, त्याला आपण काही करू शकत नाही. बट एक तुम्हाला आयडिया यावी. आता इथं बघा, इथं बघा कुठेही तुम्हाला एक चांगली गुड कॅन्डल दिसत नाही आहे, त्यामुळे मार्केट जागेवरच आहे. अशा केसमध्ये मार्केट ट्रेडिंग करणं थोडंसं टाळलं पाहिजे आपण. ठीक आहे, समजा आता आपण स्टॉक बघूयात एखादा. ठीक आहे, एस बी आय बघू, State Bank of India intraday chart बघा. आता इथं हा लाईव्ह असेल, ही गुड कॅन्डल आली, इथं आपला सेल आला, त्यानंतर मार्केट खाली आलेले दिसतंय का? बाय गुड कॅन्डल आहे, वर गेलेले मार्केट, सेल दिलेला आहे, गुड कॅन्डल आहे. आता आपल्या इंडिकेटरमध्ये ह्या स्ट्रॅटेजीज आहेत, आपल्या इंडिकेटरमध्ये ऑलरेडी ह्या स्ट्रॅटेजीज आहेत, इंडिकेटर इनबिल्ट इनबिल्टच आहे, बट एक तुम्हाला शेअर करावं म्हणून मी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. आता इथं बघू काय परिस्थिती आहे. बघा इथं बाय दिलेला आहे, ही गुड सेल कॅन्डल आली नाही असं नाही आहे, थांबलो आपण इथं, ही गुड कॅन्डल बनली इथं ब्ल्यू, त्यानंतर प्रत्येक ब्ल्यू कॅन्डल बनली चांगली. सो हेल्दी कॅन्डल तुम्ही इथं बघताय, हेल्दी कॅन्डल तुम्ही इथं बघताय.
छान भरलेली कॅन्डल पाहिजे. Good Candle म्हणजे काय? आता बघा इथं बघा, इथं बाय दिलेला आहे, कुठेही तुम्हाला चांगली फिल झालेली कॅन्डल दिसत नाही बघा इथं कुठेही. intraday चार्ट बघतो आपण, टाइम फ्रेम पाच मिनिटाची, एस बी आय इक्विटी, कुठेही तुम्हाला चांगली कॅन्डल दिसत नाहीये. चांगली कॅन्डल कुठे? इथं आहे. इथं कॅन्डल सापडलेली जे खूप छान शेपमध्ये आणि स्ट्रॉंग कॅन्डल आपण याला म्हणू. तुम्ही रिझल्ट बघताय काय झालेलं आहे, मार्केट वर गेलेलं आहे. Got it? अशा पद्धतीने थोडा अभ्यास करायचा, थोडा आपण ट्रॅक करू शकतो. आता बघा इथं काय झालेलं आहे, इथून गुड कॅन्डल चालू झाली, इथून मार्केट वर गेलेले आहे बघा, दिसतंय. इवन हेच आपण जर एच वनला गेलो, टाइम फ्रेम एच वन, यात पण तुम्हाला तसंच दिसेल. एच वन टाइम फ्रेम आहे ही. आता बघा इथं बाय दिलेला आहे, थोडं खाली आलं मार्केट आणि वर गेलेले, गुड कॅन्डल चालू झालेलं आहे तिथं. हे बघा आता इथं बघा, इथं बाय दिलेला आहे, थोडं मार्केट स्लगिश झालं, ही गुड कॅन्डल आली, वर गेलं मार्केट. सेलला हा सेल नाही एवढा चाललेला, हा बाय बघा, ही गुड कॅन्डल इथंच बाय आलेला आहे. This is a good candle. Sell बघा इथं काय सेल, गुड कॅन्डल आहे सेलची, मस्त छान मोठी कॅन्डल आहे, खाली आलेलं आहे मार्केट. हे बघा गुड कॅन्डल. आता इथं बघा काय झालेलं आहे, इथं खूप मोठा सेल दिला ॲक्च्युली एस बी आयने. इथे गुड कॅन्डल आली, इथं आपला सेल आलेला आहे. अर्थात त्यानंतर गुड कॅन्डल बायची पण आली, मार्केट थोडंसं वर गेलं, पण WealthBoost magic auto indicator powerful tool आहे, आपण ट्रॅप अवॉइड करू शकतो, आपण चुकीच्या पद्धतीने लॉस बुक नाही करणार शक्यतो. तर इथं मान्य लॉस दिसतो, पण आपण होल्ड केली पोझिशन, कारण कुठेही सिग्नल नाही आहे इथं, कुठेही सिग्नल इंडिकेशन आपल्याला मिळालं नाही आहे. सो इथं परत गुड कॅन्डल आली, खाली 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 आलं, good candle one, good candle two, खाली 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 आलं मार्केट. बघा मग काय रिझल्ट काय तुम्ही इथं समोर या ठिकाणी बघताय. इथं बाय दिलेला आहे, ही गुड कॅन्डल आहे. सो गुड कॅन्डल आणि बॅड कॅन्डल याच्यामध्ये तुम्हाला फरक कळला पाहिजे. बघा गुड कॅन्डल, बरं समजा अशी परिस्थिती आहे आता, जसं की इथं बघा, इथं तुम्ही जर इथं बघितलं, इथून ही ही कॅन्डल सोडा, इथून तुम्ही बघितलं ना, इथं तुम्हाला कुठंही कुठंही जर समजा हे बघा इथं जे दिसतंय का, हे बघा ही जी फ्रेम आहे, इथं तुम्हाला कुठेही गुड कॅन्डल दिसत नाही बघा, व्यवस्थित सस्टेन झालेली कॅन्डल दिसत नाही. त्यामुळे इथं ट्रेडिंग करणं टाळायचं, शक्यतो टाळायचं ट्रेडिंग करणं. येते लक्षात? सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी होईल आणि बऱ्याचशा आपण त्याच्यावर अजून बऱ्याचशा नवीन नवीन गोष्टी आपण शिकणारच आहोत. डोजी कॅन्डल मग ती कशी बनते किंवा बऱ्याचशा स्ट्रॅटेजीज आपण शेअर करणार आहोत. तर आपण असंच भेटत राहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही प्रोत्साहन देऊ शकता, प्लस मित्रमंडळीसोबत शेअर करा आणि आपण भेटत राहूयात. Thank you, धन्यवाद.